नमस्कार. आपला देश, आपलं राज्य, आपलं राष्ट्र जर बळकट, सशक्त आणि छान व्हायचं असेल ना, तर समाज निवडणूक प्रक्रियेत सहभागी झाला पाहिजे. लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि तेही विचार करून चांगल्या लोकांना. आणि हे मतदान करण्याकरता समाजातल्या काही लोकांनी, जे लीडर्स आहेत, ज्यांचा लोकांवरती प्रभाव आहे, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून मी आत्ता एक आवाहन करतो कॉर्पोरेट्सला आणि बिझनेसमनला. हो, सुट्टी तर आपण नक्कीच देतो सगळ्या स्टाफला, एम्प्लॉईजला की बाबांनो मतदानाला जा, पण सुट्टी मिळाली की सुट्टीवरच जाणारे, फिरायला जाणारे भरपूर आहेत. So I request all businessman and all corporates, please त्यांना सांगा तुम्हाला तिथं जायचं आहे, नुसती शाई नाही दाखवायची आहे, कारण शाई आजकाल परमनंट मार्करनी पण मारता येते. तर तिथं गेलेल्याचा फोटो काढायचा आहे, सेल्फी, आणि तो सेल्फी घेऊन यायचा आहे. जे हे दाखवतील त्यांची सुट्टी नाही तर लीव पडणार. मग पहिली गोष्ट होईल की आपले एम्प्लॉई मतदान करतील ॲक्च्युली. दुसरी गोष्ट, आपल्या कस्टमरनीही करायला पाहिजे मतदान. मग त्यांना काय अट्रॅक्शन आहे, काहीतरी बेनिफिट द्या ना. म्हणजे suppose somebody who is having a airlines is listening this video today, सांगा की ज्यांनी मतदान केलंय आणि सेल्फी दाखवतायत, मी एका विमान प्रवासावरती त्याला 500 रुपयाचा डिस्काउंट देतो. कदाचित जिओ कंपनी आहे, सांगा एक महिन्यात मी 100 रुपयांनी बिल कमी करतो. कदाचित एक हॉटेल आहे, काहीतरी बेनिफिट द्या, कारण आपल्या समाजाला माझा काय फायदा, मला काय बेनिफिट, ही जी सवय लागली आहे. आणि जर त्यांना आपण असे छोटे छोटे अट्रॅक्शन दिले ना, जोपर्यंत काही लोक, काही मॅच्युअर आहेत बरं का आपल्या समाजातली, सुसंस्कृत आहेत, पण काही ज्यांना अट्रॅक्शन्सच हवेत त्यांना अट्रॅक्शन्स मिळाले, हळूहळू देश चांगला झाला की तेही मॅच्युअर होतील आणि त्यांचीही अट्रॅक्शन द्यायची गरज नाही पडणार. सो हे businessmans, I request all of you, तुमच्या एम्प्लॉईंची मतदान होईल याची काळजी घ्या आणि तुमच्या कस्टमर्सला काहीतरी अट्रॅक्शन्स द्या जेणेकरून तेही मतदानाला प्रवृत्त होतील. तर महाराष्ट्रातलं मतदान कधी आहे? 20 तारखेला आहे, बुधवारी. नक्की प्रत्येकाने मतदान करायचंय आणि चांगल्या माणसाला योग्य विचार करून मतदान करायचंय.